दिग्रस शहरातील मुख्य रस्त्यांची दयनीय अशी अवस्था झाली असून या भागात रस्त्यांची चाळणी झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या रस्त्यांमुळे येथील नागरिकांनी संताप आणि नाराजी व्यक्त केली आहे. दिग्रस शहरातून जाणाऱ्या आर्णी बायपास ते शिवाजी चौक तसेच आठवडी बाजारातील मुख्य रस्त्याची दुरवस्था झाली आहे. यामुळे नागरिक त्रस्त झाले. शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेला नगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हे कारणीभूत असल्याचं समोर येत आहे. त्यातच सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून पावसाळा चालू आहे. शहरातील रस्त्यावर खड्डे पडले, त्यात खड्ड्याचं रूपांतर डबक्यात झालंय. डबक्याचा अंदाज येत नसल्यानं वाहन चालवणं कठीण झालंय. हे खड्डेच येथे अपघाताला निमंत्रण देत आहेत. या मार्गावर शाळा, महाविद्यालय, ग्रामीण रुग्णालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती, बांधकाम, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, नगर परिषद, बँका आणि बाजारपेठ देखील आहे. त्यामुळे हा रस्ता नेहमीच वर्दळीचा असतो. हा मार्ग आर्णी, मानोरा, दारव्हा, पुसद या मार्गाला जोडणारा आहे. या ठिकाणाहून नेहमीच वाहनांची प्रचंड गर्दी असते. शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या या रस्त्यावर ग्रामीण रुग्णालय, दिनबाई शाळा, पोलीस स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. यामुळे रस्त्याची चाळणी झाली आहे. याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे तक्रार करून देखील दखल घेतली गेली नाहीये. नागरिकांची ओरड होताच 2 दिवसापूर्वी मुरुम टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न झाला. मात्र संततधार पावसानं 2च दिवसात खड्डे पुन्हा उघडे पडले आणि पालिकेचं पितळही उघडं पडलं. दिग्रस नगरपालिकेला यावर्षी 100 वर्ष पूर्ण झाले. विविध कार्यक्रमांचं आयोजन करत पालिकेचा शताब्दी महोत्सव साजरा झाला. लाखो रुपये यासाठी खर्च केले जातात. मात्र दुसरीकडे शहरातील रस्त्याची दुरावस्था होत असून शहर विद्रूप झाले. याकडे दुर्लक्ष होत असल्याने दिग्रसकर नाराजी आणि संताप व्यक्त करतायत. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.